नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
स्वामी समर्थ प्रगट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पाहुयात सविस्तर वृत्तांत. श्री स्वामी समर्थ बाल विकास व आध्यात्मिक सेवा केंद्र दिंडोरी प्रणीत मौजे राणी सावरगाव, जिल्हा परभणी येथे श्री स्वामी समर्थ प्रगट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी सकाळी स्वामी चरित्र पारायण, गुरुचरित्र पारायण, भूपाळी आरती, स्वामी समर्थ जप यद व यज्ञकर्म आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. तसेच लहान लहान मुलांना, छोट्या छोट्या मुलांना विविध प्रकारच्या माहित्या देण्यात आल्या व सायंकाळी स्वामी समर्थ महाराजांची भव्य दिव्य पारंपरिक पद्धतीने नगर प्रदक्षिणा मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सेवेकरी बंधू व भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या, असे परमेश्वर भास्करराव जाधव यांनी कळवले आहे. चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहूयात काही क्षणचित्रे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.